नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, काल मुख्यमंत्र्यांची मंत्रिमंडळामध्ये बैठक घेण्यात आली होती, तर त्यामध्ये सहा धडाकेबाज निर्णय घेण्यात आले आहे. तर त्याचा कोणाला फायदा आहे, तसेच कोणते निर्णय हे घेण्यात आले आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे पहिला निर्णय बघू शकता. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका व गट प्रवर्तकांना सहानुग्रह अनुदान अपघाती मृत्यूसाठी दहा लाख रुपये व अपंगत्वासाठी पाच लाख रुपये देण्यात येणार आहे. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे एक कोटी पाच लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात येणार आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून हा निर्णय लागू होणार आहे. तसेच सध्या पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आशा स्वयंसेविका आणि तीन हजार सहाशे बावीस गटप्रवर्तक कार्यरत आहे. तसेच इथे दुसरा निर्णय, शेती पिकाचे नुकसान ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करणार. शेती पिकाचे नुकसान ठरवण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. या अद्ययावत प्रणालीमुळे नुकसान भरपाई अधिक पारदर्शी दर्शकपणे अचूकपणे देता येईल. ही प्रणाली सुरू हो होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत देण्यात येणार आहे. तिसरा निर्णय, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवणार. राज्यातील मेंढपाळांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम थेट बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय. राज्यातील धनगर समाजातील मागासलेपण दूर करण्या करण्याच्या उद्देशाने दोन हजार सतरापासून योजना सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र महामंडळाकडे या वर्ष या वर्षासाठी असलेल्या एकोणतीस कोटी पंचावन्न लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यास आणि त्या त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. पशुधन खरेदीच्या बाबतीत पंच्याहत्तर टक्के अनुदानाची रक्कम सात दिवसात थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून डीबीटी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. चारा, बियाणे व बहु बहुवार्षिक गवत प्रजातीचे ठोंबे व बियाणे यासाठीचे अनुदान वगळता उर्वरित सर्व लाभ डीबीटी माध्यमातून मिळणार आहे. तसेच त्यानंतरचा निर्णय तुम्ही बघू शकता, दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळा पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू. तसेच त्यानंतरचा निर्णय, नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये एम I D C सोळा हेक्टर शासकीय जमीन. नाशिक जिल्ह्यातील अंबड येथे एम I D सीला विस्तारी विस्तारीकरणासाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे. या जमिनीची किंमत चोवीस कोटी दोन लाख चाळीस हजार असून ती विनामूल्य एम I D सीला हस्तांतरित करण्यात येणार आहे. त्यानंतरचा निर्णय, बृहमुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एकावन्न सदनिका. बृहमुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एकावन्न सदनिके सदनिका भाडे तत्वावर उपलब्ध करण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. मांजरगाव येथील परिजात इमारतीत सोळा केदार इमारतीतील तीन अशा एकूण एकोणावीस न्यायिक अधिकाऱ्यांना आणि नव्याने निर्माण झालेल्या पदाच्या अनुषंगाने बत्तीस अशा एकावन्न सदनिका ऑक्टोबर दोन हजार तेवीस चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस या तीन वर्षाच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर घेणार असा निर्णय हा घेण्यात आला आहे. एकावन्न सदनिकेसाठी एका वर्षाच्या सात कोटी चौतीस लाख चाळीस हजार इतक्या भाडे खर्चास मान्यता देण्यात आली आहे. तर असे सहा निर्णय होते. तुम्हाला जर हे निर्णय आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.